तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
कृष्णाई गोशाळेच्या गोरक्षांचे गोरखधंदे, गोवंश तस्करी प्रकरणात एकोणीस लाखांचा मुद्देमाल जप्त. जळगाव जामोद, बुलडाणा कृष्णाई गोशाळेच्या गोरक्षांचे गोरखधंदे उघडकीस आले आहे. गोवंशांची अवैध वाहतूक प्रकरणी जळगाव जामोद पोलिसांनी तीन वाहनांसह एकोणीस लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. गोवंशांची अवैध वाहतूक चौदा फेब्रुवारी रोजी रात्री नऊ वाजून तीस मिनिटे वाजता पिंपळगाव काळे येथे नाकाबंदी दरम्यान पोलिसांना तीन आयशर वाहनांमध्ये पंचेचाळीस गोवंश विनापरवाना कोंबून ठेवलेले आढळले. या वाहनांचे क्रमांक एम एच अठरा बी ए चार हजार सातशे सात, एम एच तीस बी बी दोन हजार आठशे सत्तावीस आणि एम एच बेचाळीस टी एक हजार सहाशे एकसष्ट आहेत. या घटनेने नागरिकांमध्ये चर्चा रंगली असून गोरक्षच भक्षक बनल्याची भावना व्यक्त होत आहे. आरोपींची अटक. पोलिसांनी पंचनामा करून तिन्ही वाहने ताब्यात घेतली आणि वाहनचालक आसिफ शेख युसुफ सदतीस, साखळी, यावल, जळगाव खानदेश, वसंत रामकृष्ण म्हसाळ बावन्न, गंगानगर, जळगाव जामोद आणि अशोक पांडुरंग ढगे पन्नास, आचलनगर, जळगाव जामोद यांना अटक केली. त्यांच्या विरोधात प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम एक हजार नऊशे साठ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कृष्णाई गोशाळेची चौकशी तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक अमोल पंडित यांच्या नेतृत्वाखाली कृष्णाई गोशाळेचे अध्यक्ष आणि सचिव यांना चौकशीसाठी जळगाव जामोद पोलीस स्टेशनमध्ये बोलावण्यात आले आहे. या चौकशी दरम्यान अध्यक्ष आणि सचिवांवर कारवाई होणार का याकडे जनतेचे लक्ष लागले आहे. पोलिसांचे पुढील पाऊल. ठाणेदार श्रीकांत निच यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अमोल पंडित पुढील तपास करत आहेत. या प्रकरणाच्या चौकशीतून गोवंश तस्करीच्या वाढत्या घटनांवर नियंत्रण आणण्यासाठी पोलिसांनी कठोर पावले उचलण्याची गरज व्यक्त होत आहे. सार्वजनिक प्रतिक्रिया. या घटनेने स्थानिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. गोरक्षांचे भक्षक बनणे ही गंभीर बाब असून गोवंश तस्करी रोखण्यासाठी अधिक कठोर उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. न्यायालयीन प्रक्रिया. आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आले असून पुढील न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. या प्रकरणाच्या तपासातून गोवंश तस्करीच्या मागील नेटवर्कचा पर्दाफाश होण्याची शक्यता आहे. संपादकीय टिप्पणी. गोवंश तस्करीसारख्या घटनांमुळे समाजात असुरक्षितता वाढत आहे.
गोरक्षांचे भक्षक बनणे ही अत्यंत चिंताजनक बाब आहे. प्रशासनाने अशा घटनांवर कठोर कारवाई करून समाजातील विश्वास पुनर्स्थापित करावा. कृष्णाई गोशाळेच्या गोरक्षांचे गोरखधंदे उघडकीस आल्याने गोवंश तस्करीच्या विरोधात कठोर पावले उचलण्याची गरज अधोरेखित झाली आहे. प्रशासन आणि समाजाने एकत्र येऊन अशा अनैतिक कृत्यांना आळा घालावा. जळगाव उन्नती न्यूज चॅनल करिता सौ सरला राजेंद्र ससाणेची बातमी. जळगाव जा बुलडाणा.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.